जोपर्यंत आमच्या बिल्डिंगचं काम व्यवस्थित होऊन रस्ता वगैरे भेटत नाही, नवीन बिल्डिंग बांधून होत नाही, तोपर्यंत पटेल बिल्डरचा पेण तालुक्यातील असलेल्या कामावर स्थगिती झालीच पाहिजे.
रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील रामवाडीत महाडच्या तारिक इमारत दुर्घटनेसारखी पुनरावृत्ती होण्याची भीती इथल्या सदनिका धारकांना सतावते आहे. रॉयल ग्रँड्युअर इमारतीच्या ए व बी विंगचे काम अत्यंत निकृष्ट झाल्याचा आरोप येथील सदनिका धारकांनी केलाय. या इमारतीत एकूण शंभर सदनिका असून सुमारे सहाशेहून अधिक लोक इथं वास्तव्यास आहेत. कोणत्याही इमारतीचा पाया भक्कम असेल तरच त्या इमारतीचे आयुर्मान दीर्घ असल्याचे मानले जाते. मात्र या इमारतीचा पाया असलेले मुख्य खांबच आतून निकृष्ट, पोकळ व कमकुवत असल्याने ही इमारत केव्हाही कोसळून मोठी दुर्घटना घडून हाहाकार उडण्याची भीती वर्तवली जातेय. अवघ्या चार वर्षात इमारतीची भयंकर दुरावस्था झाल्याने दुर्घटनेच्या भीतीने नागरिक जीव मुठीत घेऊन जगतायत. ही धोकादायक इमारत केव्हाही कोसळून असंख्य निष्पाप जीवांचा बळी जाण्याची भीती येथील सदनिकाधारक कुटुंबांना सतावतीये. इमारतीचे प्लास्टर वारंवार ढासळत आहे, तर भिंतींनाही मोठ्या प्रमाणावर तडे गेलेत. तळमजल्यावरील अठ्ठावीस मुख्य पिलरला भेगा पडल्या आहेत. या इमारतीचा पायाच कमकुवत असल्याने इमारतीचे भवितव्य अंधारमय झाले. या इमारतीकडे जाण्यायेण्यासाठी सुसज्ज रस्ता देखील नसल्याने रहिवासांचे हाल होत आहेत. वारंवार शासन प्रशासनाकडे असंख्य लेखी तक्रारी करूनही कोणतीही दिलासादायक कार्यवाही होत नसल्याने या इमारतीतील रहिवासी संतप्त झालेत. रॉयल ग्रँडिओर इमारतीतील रहिवाशांच्या शिरावर मृत्यूची टांगती तलवार असल्याने प्रशासनाने व संबंधित बिल्डरने वेळीच योग्य ती पावले उचलावीत अशी मागणी जोर धरती आहे. इमारत दुर्घटना झाल्यावर तिथल्या जीवाची कवडीमोल किंमत देण्यापेक्षा दुर्घटना घडूच नये यासाठी प्रभावी उपाय करण्याची जोरदार मागणी होतीये.
सध्या इमारतीची अवस्था अशी आहे की तिथं जीव मुठीत धरून आमची लोक राहत आहेत. बिल्डरनी बिल्डिंगची पूर्णतः निकृष्ट दर्जाचं काम बिल्डिंगनी बिल्डरचं केलेलं आहे. तेथे आम्हाला राहू आता सध्या राहावं की न राहावं हा मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. कारण निकृष्ट दर्जाच्या कामामुळे बिल्डरने प- पहिल्यांदा चार मजल्याची परमिशन इथे घेतली होती. चार मजल्या मजल्याच्या परमिशननुसार त्याचं फाउंडेशन केलं. दोन वर्षां दोन हजार अठराला सात मजल्याची परमिशन घेतली त्यांनी प्रशासनाला हाताशी धरून, आणि त्या सात मजल्याचं परमिशन चार मजल्याच्या फाउंडेशनवरच उभं केलेलं आहे. आणि त्या फाउं वस्तुस्थितीमुळं आज आमची ही अशी अवस्था इथे आलेली आहे. सध्या सर्व महिला भगिनी आमच्या इथे उपस्थित आहेत, केवळ ह्यासाठी की इथली परिस्थिती खूप गंभीर आहे, त्यामुळं सर्व महिला भगिनी तयार झालेल्या आहेत. सगळ्यांना जीव मुठीत धरून राहावं लागत आहे. इथे बिल्डरने प्रत्येक वेळेला आम्हाला कोणत्या सगळ्या गोष्टींवर ना कानाडोळा करून प्रशासनाला हाताशी धरून प्रशासनाला हाताशी धरून सगळ्या गोष्ट सगळे कागद आम्हाला आजपर्यंत त्यांनी आर सी सी प्लॅन सुद्धा बिल्डिंगने बिल्डरचा बिल्डिंगचा दिलेला नाही. एवढी मोठी सात मजल्याची इमारत त्यांनी उभी केलेली आहे, परंतु सात मजल्याच्या इमारतीचा आर सी सी प्लॅन नाही बिल्डरकडे उपलब्ध नाहीये, नगरपालिकेकडे उपलब्ध नाहीये. तसेच प्र-, प्रशासनाकडे आम्ही वारंवार त्याची दखल घेतली अस-, दखल घेतली असता प्रशासनाकडे सुद्धा त्याचा प्लॅन उपस्थित नाहीये आणि ते आम्हाला देण्यासाठी वारंवार टाळाटाळ करत आहेत. आजपर्यंत त्यांनी त्याचा प्लॅन न दिल्यामुळं आम्हाला त्याचा स्ट्रक्चरल ऑडिट, बिल्डिंगची दुरावस्था का झाली आहे, कशी झाली आहे हे शोधण्यासाठी सुद्धा ऑडिटर बसवलेले आहेत, परंतु त्याच्या मार्फत सुद्धा आम्हाला त्याच्याकडून निष्कर्ष मिळत नाही. आणि आजपर्यंत ना नगरपालिका आमच्याकडे दाद दे आम्हाला दाद देत आहे, ना प्रांत प्रांत कार्यालय आम्हाला दाद दाद देत आहे. त्यानंतर कलेक्टर साहेबांकडे सुद्धा आम्ही दाद मागितली, तिकडून सुद्धा आम्हाला जसा हवा तसा आजपर्यंत काहीही कोणत्याही प्रकारचा उत्तर आलेला नाही आहे. तसेच येण्या जाण्याचा रस्ता येण्या जाण्याचा जो रस्ता आहे आमचा, तो पहिल्या मुख्य रस्त्यापासून ते आमच्या इमारतीपर्यंत येणारा जो डीपी रोड आहे तो डीपी रोड सुद्धा त्यांनी दिलेला नाही आहे. डीपी रोड मध्ये सुद्धा अडथळा निर्माण आहे. त्यामध्ये मुख्य रस्त्यापासून आमच्या बिल्डिंग पर्यंत येण्यासाठी कोणत्याही प्रकारचा रस्ता नसताना सुद्धा नगरपालिका त्याला परमिशन देत आहे बिल्डिंगला. एक बिल्डिंग झाली, दुसऱ्या बिल्डिंग झाली, आम्ही एवढी दखल घेतलेली, आमच्या पत्रव्यवहार एवढे केलेले आहेत, तरी सुद्धा दखल न घेता अजून त्यांना नवीन नवीन बिल्डिंगला त्याला परमिशन देत आहे.
सर नमस्कार सर, माझं नाव अरविंद म्हात्रे. मी या बिल्डिंगमध्ये सुमारे चार वर्षापासून राहतोय. ह्या बिल्डिंग आहे दोन हजार वीसला आम्ही बिल्डरकडून वापर परवानाचे पैसे भरून वापर परवाना घेऊन घेतलेली आहे. सदर बिल्डिंगची अवस्था खूप बिकट आहे. या बिल्डिंगचं एवढं निष्कृष्ट काम झालेलं आहे की आज पडेल की उद्या पडेल हे काही सांगता येत नाही आहे. सदर बिल्डिंगला क्रॅक गेल्याबद्दल आम्हाला दोन हजार चोवीसमध्ये सा समजलं. जेव्हा आमच्या ही बिल्डिंग आहे दोन हजार वीसला वापर परवाना अंतर्गत आम्ही टेकओव्हर केलेली आहे. दोन हजार वीसला आमची सोसायटी रेज झालेली आहे आणि दोन हजार वीसच्या हिशोबात जे आमच्या ॲग्रीमेंटला नकाशे वगैरे आहेत त्या हिशोबात आम्ही त्याच्या जागेच्या हिशोबात आम्ही ॲग्रीमेंट केलेला आहे. ॲग्रीमेंट केल्यानंतर दोन हजार तेवीसला बिल्डरने नवीन प्लॅन रिवाईज केला. त्या संदर्भात आमच्या दोन बिल्डिंगमधील अंतर आठ मीटर होते ते सहा मीटर केले. नवीन इमारत डी विंग जी पहिले आम्हाला दाखवण्यात आली ती फक्त चार मजल्याची होती. कालांतराने त्याला एफ एस I वगैरे वाढीव भेटल्यानंतर आमची संबंधित जागा वापरून त्यांनी ती आठ मजल्याची केली. आठ मजल्याचे करताना दोन बिल्डिंगमध्ये अंतर आठ मजल्याचं होतं ते सहा मज सहा मीटरचं केलं. सहा मीटरचं अंतर करताना त्या डी विंगच्या बिल्डिंगच्या खोदकामामुळे आमच्या बिल्डिंगला तडा गेल्यात. या तडा जेव्हा आम्हाला निष्कर्षात आला, आम्ही नगरपालिकेला विचारणा केली असता नगरपालिकेने त्याचं ऑडिट करण्यास संबोधित केलं. सदर ऑडिट हे व्हीजीटीआयतर्फे करण्यात होतं, पण व्हीजीटीआयतर्फे न करता बिल्डर अरेरावी करायला लागला. याचा पाठपुरावा म्हणून आमदार तटकरे साहेब, आमदार रविशेठ पाटील साहेब आणि कलेक्टर साहेब यांना वारंवार भेटी देऊन आम्ही हे ऑडिट बाटूकडून करून घेतलं. जेव्हा बाट बाटू कॉलेज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या प्रशासनात प्रशासकीय कॉलेजातर्फे ऑडिट करण्यात आलं, तेव्हा या बिल्डिंगची खरी परिस्थिती समजण्यात आली की या बिल्डिंगला खाली शि शिगाच वापरलेल्याच नाही आहेत. कारण दोन हजार सोळामध्ये या बिल्डिंगला वापर परवाना फक्त चार मजल्याचा असताना त्याच हिशोबात या बिल्डिंगचे बांधकाम चार मजल्याच्या हिशोबात झालेलं आहे आणि सात मजल्याचा वाढीव परवाना दोन हजार अठरामध्ये भेटल्यानंतर खाली जो बांधकाम केलेला आहे तो त्यांनी सात मजल्या हिशोबात न करता चार मजल्याचा केल्याचा असल्यामुळे लोडमुळे बिल्डिंगचा पूर्ण कॉलम्सला क्रॅक गेलेला आहे. ह्या क्रॅक आणि त्यांनी निष्कृष्ट बांधकाम केलेलं आहे आणि वाढीव बांधकामावर गेलेलं आहेत. आज जवळपास जवळजवळ दोन वर्षापासून आम्ही जीव मुठीत घेऊन इथं राहतोय. नगर प्रशासनाला वारंवार तक्रारी करतोय, तरी कुठल्याही प्रकारची दादा बिल्डर घेण्यास तयार नाही आहेत. आम्ही आमच्या आयुष्याची कमाई, इथं बहुत सारे वयोवृद्ध माणसं आहेत, त्यांनी पूर्ण पेन्शनची कमाई याच्यात घातलेली आहे. का तर प्रत्येकाला आपल्या हक्काचं घर हवं असतं. या हक्काच्या घरासाठी प्रत्येकाने कर्ज काढून बिल्डिंगमध्ये फ्लॅट घेतलेले आहेत. हे अशी अवस्था असताना अवघ्या चार वर्षात बिल्डिंग ही नस्तनाबूत होण्यासारखी झालेली आहे. त्यामुळे बिल्डरकडे आम्हाला या जागेसंदर्भात जेवढी आमची अग्रीमेंटला जागा आहे तेवढी जागा देऊन कन्व्हेंट डीड करून ही बिल्डिंग पाडून या जागी नवीनच बिल्डिंग बांधून देण्यात यावी. त्याशिवाय आमचा दुसरा हक्क काही नाही. संदर्भात पाहता समोर आपण आलात तिथं बघितलं की पूर्ण कच्चा रस्ता आहे. हा रस्ता जेव्हा नगरपालिकेने गेला होता दोन वर्ष वापर परवानाच्या बिल्डरने नगरपालिका बांधकाम परवाना घेण्यासाठी जेव्हा सँक्शन केला होता येण्या परवाना, तेव्हा समोरचा रस्ता होता. डांबरीकरण झाल्यामुळे नवीन हायवे झाल्यामुळे रस्ता अलीकडे सरकलेला असल्यामुळे समोरील रस्ता गायब झालेला आहे आणि जवळपास चार बिल्डिंग आहेत आणि जवळपास तीनशे फ्लॅट आहेत. यांना येण्या जाण्यासाठी समोर कुठल्याही प्रकारचा रस्ता नाही आहे. या रस्त्या संदर्भात आम्ही नगरपालिकेला वारंवार विचारणा केली असता नगरपालिकेने कुठलीही कारवाई केलेली नाही आहे आणि संबंधित कामावर कुठल्याही प्रकारचा आक्षेप घेतलेला नाही आहे. आज आम्हाला समोरून जाणारे कुठल्याही प्रकारचा रस्ता नसताना आम्ही नगरपालिकेला विचारणा केली असता त्यांनी स्वप्नात असणारा आम्हाला बारा मीटरचा डीपी रोड दाखवलेला आहे आणि तो डीपी रोड प्रत्यक्षात कुठेही नाही आहे. अशा प्रकारे रस्त्यासंदर्भात, कन्स्ट्रक्शन संदर्भात आणि जागेसंदर्भात खूप मोठ्या प्रमाणात आमची फसवणूक झालेली आहे आणि या फसवणुकीला जिम्मेदार कोण? आम्ही आपल्या आयुष्याची कमाई पोरं घेऊन इथं राहतोय. उद्या पडली तर याला प्रशासन जिम्मेदार राहणार आहे, बिल्डर राहणार का आम्ही स्वतः राहणार आहोत, हे समजायला कुठल्याही प्रकारचा मार्ग नाही आहे.
माझं नाव जनार्दन पाटील आहे. मी सेवानिवृत्त आहे आणि माझ्या सेवानिवृत्तीचं सर्व पैसे देऊन मी इथे प्लॉट घेतलेला आहे. परंतु ह्या बिल्डरनं आमची सर्व बाजूनी गलचेपी केले आणि बांधकामसुद्धा निकृष्ट केलेलं आहे. आणि ह्या हा बिल्डर नगरपालिकेने सग सर्व तिथं पण आम्हाला काही देऊ कागदपत्र देऊ शकत नाही. स्वतःही आर सी सीचं प्लॅन देऊ शकलं नाही. आम्हाला इथे रोड नाही. आम्हाला हे जी बिल्डिंग आहे एक एकदम निकृष्ट आहे. आम्ही मुलाबाला घेऊन कसं जगायचं, कसं राहायचं ते सांगा तुम्ही. आणि या बिल्डरनी सगळ्या सगळ्या लोकांना पैसे देऊन, म्हणजे चीफ ऑफिसरपासून, कलेक्टरपासून, प्रांतापासून, तहसीलदारांपासून सगळ्यांना पैसे देऊन मॅनेज केलेला आहे आणि याच्या पुढे तो मॅनेज करणार आहे. मग आम्ही न्याय मागायचा कोणाकडं?
चार वर्षात ही परिस्थिती आहे.
तो चार वर्षाची परिस्थिती आहे तर आणखी काय करायचं, आम्ही जगायचं कसं? आणि आम्हाला कोण दाद देत नाही. सगळीकडे बिल्डरने पैसे पेरलेले आहेत आणि तो त्याच्या बाजूने सर्व निर्णय होतोय. आम्ही चार माळ्याची त्याला पहिले परवानगी होती, नंतर त्यांनी त्याच फाउंडेशनवर सात मजले बांधलेले आहेत.
परवानगी.
आणि आमचं F S I A B याचं बिल्डिंग विंगचं त्यांनी संपूर्ण एफ एस आय बांधून नवीन त्याची आठ मजल्याची बिल्डिंग बांधून आमचं एफ एस आय वापरला आहे. हे कोण आम्हाला आमचं एफ एस आय देणार? आमचं बिल्डिंग कोण देणार? कन्व्हेन्स डील करून पण देत नाही, कुठं दाद मिळवून देत नाही. फायर ब्रिगेडची गाडी येऊ शकत नाही इथं, आम्हाला साधं रोड नाही. मग आम्ही काय डोक्यावर पाय घेऊन जायचं काय?